नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण सर्वात मोठा खुलासा होणार आहे 16 डिसेंबरला. म्हणजे जीवा आणि काव्याच्या नात्याचं सत्य सर्वांसमोर येणार आहे. एक वर्ष झालेलं आहे हे चौघं एकमेकांना भेटलेले होते. तर इकडे काव्याचं यश म्हणजे तिने UPSC परीक्षेत मिळवलेलं यश आणि त्याचबरोबर जीवाने बिझनेसमध्ये मिळवलेलं यश याच्यासाठी एक पार्टी ऑर्गनाईज केलेली असते. ही पार्टी पार्थ आणि त्याचबरोबर नंदिनी यांनी दिलेली असते. आणि आता पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी स्टेजवरती आहेत. छान अशी ट्रिप एन्जॉय करून आलेले आहेत. तिथे गेल्यावर जीवाने ती बॅगसुद्धा पाहिलेली होती, पण त्यामध्ये पुरावे नव्हते. तर ह्या गोष्टी सगळ्या घडत असतात. तेव्हा मात्र आता जीवा आणि काव्या आता दोघंही तिथं आहेत. आणि त्याचवेळी नंदिनी सांगत असते की एक वर्ष झालेलं आहे आणि जीवा आणि काव्या यांच्यासाठी ही पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे. खूप छान असं त्यांनी यश संपादन केलेलं आहे. तर त्यांना हे छोटंसं सरप्राईज आमच्याकडून. आता हे सरप्राईज काय असतं, तर या सरप्राईजमध्ये छान असे फोटोज असतात काव्याचे, जीवाचे, जीवानंदिनीचे. त्यांनी दोघांनी एकमेकांच्या नात्यामध्ये जे काही त्यांची प्रगती झालेली आहे, त्यांचं नातं एकमेकांसोबत जसं फुलू लागलेलं आहे, असे फोटोज असतात. आणि हे सगळं तिथे आता प्रोजेक्टरवरती सुरू असतं. त्यावेळेस ते फोटो सगळेजण पाहत असतात. जीवाला सुद्धा खूप छान वाटत असतं नंदिनीने त्याला दिलेलं हे सरप्राईज. तेव्हा हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र जीवा त्याचबरोबर सगळेजण खूप खुश झालेले असतात. पार्थसुद्धा त्यांचं कौतुक करत असतो आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर इथे आता काव्या छान अशी साडी नेसून आहे, नंदिनी आहे, जीवा पार्थ दोघंही तिथं आहेत आणि पार्थसुद्धा खूप अभिमानाने काव्याकडे पाहत असतो. त्याचवेळी इकडे पाहायला मिळतं की आता स्टेजवरती तिथे विश्वास म्हणजे त्यांच्या नात्यामधला विश्वास हे सगळं बोललं जात असतं. पण घडतं असं की त्या नात्यामध्ये विश्वास आहे का नाही ह्या गोष्टीचं कौतुक असतं ते म्हणजे या रम्याला आणि त्याचबरोबर वसूला. मग लाईट ऑफ केले जातात आणि फोटो दिसत असतात. जीवा आणि नंदिनीचे फोटो असतात. इथून सुरुवात झालेली असते त्यांच्या नात्याची. आणि त्याचबरोबर इकडे त्यानंतर नंदिनी खुश असते, ते फोटोज पाहत असतात. खूप छान वाटत असतं. एक वर्ष झालेलं आहे, आपलं नातं हे कशा पद्धतीने फुलत आहे या सर्व गोष्टी इथे दिसत असतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की काव्या आणि त्याचबरोबर पार्थसुद्धा पाहत असतात. रम्या आणि वसू दोघीही म्हणत असतात की आता खरा विश्वास कणाला लागणार आहे, नक्की काय विश्वास आहे यांचा हे आपल्याला कळणार आहे, असं ते बोलत आहेत. आणि त्याच वेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता त्या फोटोंमध्ये एक फोटो येतो, तो म्हणजेच इकडे जीवा आणि काव्याचा. खूप रोमॅन्टिक मूडमध्ये ते दोघंजण आहेत.
म्हणजे या दोघींनी एवढा गोंधळ घालून ठेवलेला आहे की तो टॅबच नेलेला आहे. सगळे फोटो, टॅब, सगळ्या गोष्टी आता समोर आलेल्या असतात आणि ते सगळं बॅग भरून पुरावे इकडे घेऊन गेलेले असतात. आणि इकडे जीवा आणि काव्याला त्याची जराशीही कल्पना नसते की काय झालेलं आहे नक्की. त्याचवेळी सगळ्यांना धक्का बसतो. काव्या आणि जीवा असं म्हणत दोघेही पाहू लागतात. विक्रम आणि मानिनी सुद्धा हे सगळं पाहत असतात आणि धक्का तर बसलेला असतो. जीवा आणि काव्या यांचे रोमॅन्टिक असे सीन असतात आणि त्याचबरोबर म्हणजे जीवा आणि काव्या यांच्या नात्याला एक वर्ष झाल्यावर फार्म हाऊसवर जाऊन त्यांनी जे सेलिब्रेशन केलेलं होतं त्या सेलिब्रेशनचे हे फोटो असतात. आता सगळेजण पाहू लागतात की हे काय घडतंय आणि इकडे पार्थ का नंदिनी या सगळ्यांनाही धक्का बसलेला असतो. पण आता रम्या आणि वसूचा डाव उलटला जातोय का आणखी काय होतंय हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.